तो साहेब चाललो पाण्याच्या शोधात.
तेका बरोबर माहिती आहे खडे पाणी आहे.
ओय बसले, उठले उठले. आता तू मला ताट ठेव, आंघोळ घालू फक्त आता. तू जा, तू जा, जात होतस ना तू पण जात त्याच्यावर.
चांगलं पाणी नसतं.
नाही आहे तेवढं पाणी त्याच्यात. इकडे असं वाटतं शेणाचं गोल्डन जवळ. हे बघा एवढ्या पाण्यात गोल्डन आंघोळ हे करतोय, फिरून आला. इकडे शेणाचा ताप आहे. होय, हे म्हशी असतात बसलेल्या. ही आमची मोठी म्हस. सगळा चिखल आहे गोल्डन. कसा हे करशील, मला लावशील आता. वास येता बघ चिखलात. लांब रवा, माका लावतलस. हय पण दिसता समोर. थांब अरे, मला लावतलस. सुकलं वाटत. चल सुक. आता त्या डोक्यात
जा म्हशी बिशी ह्या करून गेली हा.
नाही नाही जाऊ का.
पुढे गेला आणि थंय गावला काय कपडे होते.
हे बघा गोल्डन साहेब. ए गंजू, तू म्हस आहेस काय हे? हा तुझ तुझी वाट बघते मी, कसं दाखवा कसं पेवत असतं जरा. ते गोल्डन इकडे येतो पाण्यात हे करायला. आता पाणी खदूळ झालंय, आता आज जरा चांगलं असतं. आता म्हशी बिशी बसून गेलं असणार आहे त्याच्यात. आणि आता पाणी पण संपत आलं इथलं. मी नाही जात पाण्यात बसायला, मी तुझ्यासारखी म्हस नाहीये. बघा चाललं कार्टून. त्याला आता आंघोळ करायला पाहिजे होतं घरी जाऊन. मला मला डबल काम लावणार आहे. गावी कसं गरम होतं ना. ही बघा, ही पण उतरायला बघतीये. ते गरम झालं की जरा त्यांना बरं वाटतं पाण्यात असं फिरून यायला. <laughs> चंप्याच्या गोल्डनच्या, ती गोल्डाच्या मागे लागली वाटत. अरे गोल्डन आकडे आणू नको तिका बाबा.
म्हशी उचलते.
ती तू आमच्या अंगाक लावू नको घाण.
ये बाबा बाय, माका भीती वाटत तुमची. गोल्डन तुमची काहीतरी दुश्मनी आहे दोघांची.
हे म्हटलं आमची दोन तीन गावले असे तर जाणार घालणारच काय कळते का? बोल धर दे का, घे त्याची पापी, पापी घे, घे पापी घे, पापी घे, घे त्याची पापी, घे पापी.
म्हणून तू कशी पापी घेतोस तशी ती घेतीये. काय नाही करणार.
हा असं पळून लावायचा, त्यांच्या बघून पळून जायचं ना. चुकतील आता
आता ते जरा यायला हाय ती बघ पुढे या. चंपी.
ती तर बघता ना. हे आता हळान गेली.
तर मी आणि चंपा इथे दोघं जण थांबलोय, कारण की अजून शेण आणायचं आहे. एकदा आईने आणून टाकलंय, अजून आहे आणायचं, कारण की त्या टबातच राहत नव्हतं, त्यामुळे ते तिथे ठेवून दिलं एकत्र करून. आणि चंपा आहे माझ्यासोबत, गोल्डन गेला आईसोबत. मी चंपाला सांगितलं इथे थांब म्हणून, ते थांबली आहे माझ्यासोबत. बघा तिला कळतं बघा की हिच्यासोबत पण थांबायला पाहिजे ते, तर त्यामुळे ती आहे इथे थांबलेली. आणि आता ही परत आता शेण आणायला जातील. तर गाई गुरं कशी तिकडे पुढे पुढे फिरत म्हणजे असतात ना चारा खात, त्याच्यामुळे मग तिकडे तिकडे जिथे जिथे ती जातात तिथे तिथे मग शोधत बसायचं ते शेण. तर आता हे शेण आधीचं जे शेण आम्ही आणलेलं ना, तर ते त्याच्या शेण्या बनवल्या, शेणी बोलतात ते. आणि आत्ता जे शेण आणलंय ते आता ह्या कोपऱ्यामध्ये टाकायचं आहे. ते एक टोपली तिथे टाकली आहे कोपऱ्यामध्ये शेण. आणि आता आई परत गेल्या तिकडे, मी इथे थांबली आहे, बसली आहे मी, कारण की हे कसं माहिती आहे का, कोपरे वर खाली असतात ना, शेती कर करतात त्याच्यामुळे त्याच्यामुळे आपल्याला सवय असते ती सरळ रस्त्याची, आणि हे वर खाली वर खाली मग पाय दुखतात असं होतं ते. त्याच्यामुळे मी इथे थांबली आहे. चंपू जाऊ नको तू, माझ्याबरोबर थांब इथे. बघा एवढा आहे. आम्ही तिकडे गेलेलो, ही हा इकडे पूर्ण हा असा वाळ आहे आणि आम्ही पलीकडे गेलेलो. समोर पण एक म्हस आहे. आणि आपलं घर हे जे दिसतंय ना, हे नारळाची झाडं, त्याच्या पुढची जे नारळाची झाडं आहेत ते आमचं घर.
मला कोणतरी म्हणेल मध्येच काय बसलीये वाटेत. हे ऍक्च्युली हे आहे मेर आहे, इथून वाट आहे खरं तर, आणि मी इथेच बसली. चंपा थांबली आहे बाई माझी. चंपा गुणी आहे तसा. चंप्या आहेत, थांब, जाऊ नकोस, बस थंय. दमली आहेत बिचारी ती. येता गो चंपू, ती बघ आली, ती बघ. गोल्डन कुठे राहिला? आई आल्या. चंपाला बघा आधीच कळलं किती येतात ते, आपण बघत राहिलं. तो बघा कार्टून येतोय. आता बघितलं. तो दमला आहे. दमलास बुडू, दमलास, परत पाण्यातून आलास. मला लावशील, मला लावशील, मला लावशील तर. हो गोल्डन साहेब.
तुला तू बाहेर दोघांनी बघायचा नाव तू बघ आमचं यशच सांगा आमचं काम झालं करणार नाही का?
काय सांग, दिवसभर तुम्ही खेळता, तुमच्या बूट बघा म्हणून सांग.
दुसरी आलो आता मी. शी.
दोघांनी एकदम करायचे आता.
चला.
दोघा गोल्डन एका अर्धी अर्धी आंघोळ घालू सांग, दुसऱ्या लोक का अर्धी आंघोळ घालू सांग, म्हणजे तुझी पूर्ण झाली. सुटू उठलीस? ये ये.
बिचारी बघ. मला मला खय गेलं मला मला खय गेलं मला खय गेलं.
तुला बघ हे करते ती दिवसभर काही खय दिसत नाही तो.
काय झालं थांब जा.
झालं कोणी रे तू
त्याच्यासोबत करतो तुला.
झाला काय तुम्ही अजून किती निळ किती हा तुमची आहे काय माहित.
नाही अजून किती दोन सेमी एक सेमी आणि एक फायनल दोन मॅच अजून. हो आता बघितलंच ना आता एक एक
ए तू नको ए
गेली गेली.
ए गोल्डन <laughs> ए गोल्डन शे चिकन लावले इकडे गोल्डन. अरे <laughs> तू जाऊ नकोस आता.